काय नाव म्हणले तुमचं?
हो ना.
हां, अच्छा. कुठून आहात तुम्ही?
हा.
कोणतं गाव? धामणगाव वसमतमध्ये. अच्छा, तुम्हाला हे जे गुडघ्यांचा त्रास आहे किती वर्षापासून आहे?
झाले आता 2-3 महिने.
3 वर्ष.
हो.
अच्छा, तर हे एक्स्ट्रा काढला तुम्ही?
हो.
एक्स्ट्रा काढला आता मेमध्ये 28 तारखेला. तर याच्यामध्ये जे गॅप दाखविला आणि गादी घासली म्हटलेत, तर त्याच्यावर विलाज काय सांगितलं?
हो.
ऑपरेशन सांगितलं काय?
ऑपरेशन सांगितलं.
ऑपरेशन सांगितलं. तर मग तुम्ही काय निर्णय घेतला होता ऑपरेशन सांगितल्यानंतर?
आम्हाला भे वाटू लागलं.
भेव वाटू लागलं. अच्छा. तुम्हाला जे पंप चालू आहे अस्थम्याचा आणि दम्याचं, तर ते पंप कधी कधी घेता तुम्ही आणि किती चालू शकता तुम्ही लांब?
हो. मी चालल्यानं त्रास होते ना.
हां.
लांब चाललं की दोनदा घेते.
हां.
आणि आता घरी राहिले ना एकदाच फक्त संध्याकाळी.
एकदाच घ्यायला. अच्छा, ठीक. आता तुम्ही इथं डॉक्टर शेख सरवर साहेबांकडे आलात तर तुम्ही 100% इथं बरे होणार आहात, ठीक आहे ना? फक्त प्रति 8 दिवसाला थेरपीला यायचं आहे तुम्हाला. 6 महिने रेग्युलर करायचं आहे.
रेग्युलर करते हो. नांदेडला गेलो, ऑपरेशन सांगितलं. ऑपरेशन करायचं आम्हाला भेव वाटलं म्हणून तुमच्याकडे आलो.
कंबर दुखू लागली.
अच्छा.
इंजेक्शन घ्यायला लागत होते रोजचे 4 दिवसात.
रोजचे 4 आता
थेरेपिस्ट डॉक्टर शेख सरवर से किसी भी बीमारी या दर्द से अस्थायी राहत पाने के लिए एक बार जरूर मिले। 12 साल के लड़के को रोज 4 शुगर के इंजेक्शन लेने पड़ते थे, अब उस लड़के को शुगर के इंजेक्शन लेने की जरूरत नहीं और धामन गांव में रहने वाली माताजी को घुटने का ऑपरेशन करने की जरूरत नहीं पड़ी। हर प्रकार के दर्द बीमारी जैसे कि बीपी, शुगर, पुरानी खांसी, जुकाम, सांस की समस्या, विटामिन की कमी, बवासीर, गुर्दे की पथरी, मधुमेह, गैस, अपचन, कब्ज, पेट की समस्याएं, खून पतला होना, चर्बी कम होना, बढ़े हुए पेट का कम होना, लीवर की समस्या, हड्डियों की समस्या, मस्तिष्क विकार, कैंसर से मुक्ति, किडनी की समस्या, रोग प्रतिरोधक क्षमता में वृद्धि, स्वास्थ्य शरीर से विषाक्त पदार्थ निकलना, शरीर की पूर्ण सफाई, दांतों की समस्या, यौन समस्या, बांझपन, घुटने का दर्द, पीठ का दर्द, कमर दर्द, गठिया, कंधे का दर्द, गर्दन का दर्द, हाथ पैरों में झुनझुनी, सुन्नपन, हड्डियों का दर्द, कैल्शियम की कमी, कटकट की आवाज, कोई भी हड्डी का दर्द। दवाओं से कई लोगों को लाभ हुआ है और आज वो एक स्वस्थ जीवन जी रहे हैं। जय Maitrey Ved wellness private limited, Dhara naturopath को है सुजोक विशेषज्ञ कैरोथेरेपिस्ट डॉक्टर शेख सरवर से किसी भी बीमारी या दर्द से अस्थायी राहत पाने के लिए एक बार जरूर मिले। हर शनिवार मोहम्मद अली चौक, कारखाना रोड, आफ्ताब मोबाइल शॉप के बगल, बसमत, जिला हिंगोली।
काय नाव तुमचं?
कार्तिक मुळे कंबर दुखू लागली.
अच्छा.
इंजेक्शन घ्यायला लागत होते रोजचे 4 दिवसात.
रोजचे 4 आता किती घ्यायला लागला?
आता कमी घ्यायलो.
आता कमी घ्यायला. आणि हे औषध कधीपासून चालू केलं जे तुझ्या हातामध्ये आहे तर?
हे 3 आठवडे झाले.
हा. 3 आठवडे झाले. 3 आठवड्यामध्ये काय काय चांगलं झालं तुझं?
कंबर दुखणं कमी झाले, डोकं दुखणं कमी झालं, टोंगळं दुखणं कमी झाले आणि हात दुखणं कमी झालं.
आणि शुगर किती होती तुला अगोदर?
500-600 होते.
500-600. आणि आता?
आता 100च्या वरी जात नाही आणि 80च्या खाली जात नाही.
वा.
आता कमी झाल्या त्या औषधाईनं. आज समद कमी वाटायला, काही दुखणं झालं पहिले एवढं.
डॉक्टर सरवर शेखना दाखवलं तर इतकं फरक पडलं तुम्हाला?
हो.
आई, आपण कुठले आहे?
बामणगाव.
धामणगाव.
हो, वसमतपासून.
वसमतपासून. तर आपण जेव्हा आले होते तर काय प्रॉब्लेम होता आपल्याला?
मला गुडघ्याचा होता.
गुडघ्याचा.
हो.
तो
ऑपरेशन सांगितलं होतं. नांदेडला गेलो, ऑपरेशन सांगितलं. ऑपरेशन करायचं आम्हाला भेव वाटलं म्हणून तुमच्याकडे आलो. हां.
तर आपले औषध घेऊन किती दिवस झाले आई?
2 हप्ते.
2 हप्ते.
हो.
तो 2 हप्त्यामध्ये तुम्हाला काय फरक झालेला?
थोडं थोडं चला यायला.
चालता येऊ राहिलं?
हां, थोडं थोडं.
आता वाकर होता तुमच्या हातामध्ये?
हां, वाकर होतं.
तो वाकर आता कुठं आहे?
वाकर सोडून दिला आता.
<clears throat> वाकर सुटला आहे?
मोकळं. सुटलं.
किती दिवस झाले?
झाले हप्ता एक.
आपले औषध घेऊन, हे औषध घेतलं तुम्ही, तर हे औषध घेऊन आपल्याला फक्त 15 दिवस झाले.
हा. हा.
तर 15 दिवसात तुमचा हाताचा वाकर सुटला?
हो.
15 दिवसात?
हो, सुटला.
अरे वा. तो आता ऑपरेशन करायची गरज आहे का आपल्याला?
आता कसं करायचं मग, राहू लागल्यावर.
चांगलं राहिलं.
चांगलं राहिल्यावर नाही करायचं. हा.
तो तुम्ही डॉक्टर सरवर सरांकडे आलात तर तुम्हाला इथं 100% रिझल्ट भेटला.
हा. हो.
तर तुमच्यासारखे लोक खूप परेशान आहेत.
हो.
त्यांना काय तो त्यांना काय सांगणार तुम्ही?
परेशान होतो. परेशान. काय नाही सांगणार मी. गेलते आयुर्वेदिक डॉक्टर कड, जरा मला फरक वाटला, चांगलं वाटलं.
तुम्हाला पण त्रास आहे, तुम्ही पण जा तिथं.
तुम्ही पण जा. सांगणार मी आज.
आता मला आता मी डॉक्टरला दाखिला, मी ऑपरेशन करायला सांगितलं होता, बेल्ट लागलेला होता, वाकर पण होता.
वाकर पण होतं.
तो आता 15 दिवसात माझा वाकर पण सुटला, मी मोकळा पण चालताय.
मोकळंच आहे.
तो असे रिझल्ट मला भेटला, तसं तुम्हाला पण भेटणार.
हो.